ATMमध्ये कॅश भरायला जाणारी जी गाडी होती बँकेची ती पकडली आणि त्याच्यातले ATMचे ज्या कॅसेट्स म्हणतात, ज्याच्यामध्ये पैसे ठेवलेले असतात, त्या कॅसेट ओपन करून त्यातली कॅश मोडणं चाललं होतं. ह्याच्यापेक्षा तर आणखीन मोठा विनोद नाही. उगाचच सांगायचं 80 कोटीची चांदी पकडली, 6 कोटीची चांदी पकडली, 6,000 किलो चांदी पकडली. अरे जेव्हा ते सिक्वेल, BVG किंवा ब्रिंक्ससारख्या लॉजिस्टिक सर्व्हिसेस असतात त्यांच्या गाड्या उघडल्या तर त्याच्यामध्ये मौल्यवान धातू, कॅश हेच मिळणार आहे, कारण त्याच्याच करता त्या लॉजिस्टिक सर्व्हिसेस आहेत. निवडणूक काळामध्ये आचारसंहितेचा भंग या नावाखाली काही प्रमाणामध्ये लॉजिस्टिकच्या गाड्यांची धरपकड केली जाते. त्याच्यामध्ये सोनं सापडलं, रोख रक्कम सापडली, अशा प्रकारच्या बातम्या सर्वत्र येत आहेत. त्यांनी जनतेच्या मनामध्ये काहीतरी संभ्रम निर्माण होतो आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर धन आणि संपत्तीची वाहतूक होती आहे का आणि त्याचा काही निवडणुकीत उपयोग केला जाणार आहे का. खूप वेळेला या गाड्या या लॉजिस्टिक सर्व्हिस प्रोव्हाइड करणाऱ्या लोकांच्या गाड्या आहेत, ज्या सिक्युअर्ड लॉजिस्टिक सर्व्हिस प्रोव्हाइड करत आहेत आणि त्या वर्षानुवर्षे हे काम करत आहेत. त्याच्यामध्ये सराफ लोकांचं एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी नेण्याच्या चीज वस्तू असतात ज्या सुरक्षितपणे नेल्या जाणं गरजेचं असतं, कारण की सोशल रिस्क एवढी आहे की इंडिव्हिज्युअल कपॅसिटीमध्ये अशा गोष्टी कॅरी करण्याचा धोका आहे. या सिक्युअर्ड लॉजिस्टिकमध्ये इन्शुरन्स कव्हर असतो, त्यांची सिक्युरिटी कव्हर असते, डोअर टू डोअर त्यांची डिलिव्हरी जी एकदम डिसिप्लिन स्वरूपामध्ये केली जाते अशी ती कव्हर असते आणि त्यामुळे त्या गाड्यांमार्फत ते सोनं किंवा चांदी, मौल्यवान धातू असतील, कॅश असेल, रोख रक्कम असेल, ती लॉजिस्टिक मार्गे पाठवली जात असते. एक 8 दिवसापूर्वी फार मोठा विनोद मला एका न्यूजमध्ये बघायला मिळाला की ATMमध्ये कॅश भरायला जाणारी जी गाडी होती बँकेची ती पकडली आणि त्याच्यातले ATMचे ज्या कॅसेट्स म्हणतात, ज्याच्यामध्ये पैसे ठेवलेले असतात मांडून व्यवस्थित, कारण तुम्ही ATMचं कार्ड टाकता तेव्हा तुम्हाला 500च्या किती नोटा पाहिजे, 200च्या किती पाहिजे, 100च्या किती पाहिजे, तुम्ही टाईप केलं की त्याप्रमाणे त्या कॅसेटमधून उचलून त्या नोटा तुम्हाला मिळत असतात. त्या कॅसेट ओपन करून त्यातली कॅश मोडणं चाललं होतं. ह्याच्यापेक्षा तर आणखीन मोठा विनोद नाही. आज RBIने डेसिग्नेट केलेली ATM centres आहेत, RBIने त्याची लॉजिस्टिक सर्व्हिस कशी प्रोव्हाइड केली जावी ह्याच्याबद्दल दिलेल्या गाईडलाईन्स आहेत. असं सगळं असताना, त्याच्यात सगळे डॉक्युमेंटेशन असताना जर भरारी पथकं अशी कॅश मोजत असतील आणि त्याची जर न्यूज मीडिया करत असेल तर त्याच्यापेक्षा अजून भयानक वास्तव काय असणार आहे. आता या सगळ्या गोष्टी थांबणं गरजेचं आहे. एवढंच नाही तर या ज्या पकडल्या जातात वस्तू त्याच्यामध्ये ई इनव्हॉइस असतात. ज्वेलरी जेव्हा पकडली जाते तेव्हा त्याच्यावर एक तर ई इनव्हॉइस असतो किंवा त्या संस्थेचं, ज्या संस्थेचे ते दागिने आहेत किंवा मौल्यवान धातू आहेत त्यांची इंटर ट्रान्सफरची चलनं असतात, कारण की मल्टी लोकेशन ब्रँचेस असलेले खूप कंपनी आहेत. आज ऑर्गनाईज सेक्टरमध्ये 30-30, 40-40 शाखा असलेले, 100 शाखा असलेले, 400 शाखा असलेल्या अनेक कंपनी आहेत. त्यांचे एका शाखेतून दुसऱ्या शाखेत, हेड ऑफिसमधून शाखेमध्ये, शाखेतून जुने दागिने हेड ऑफिसमध्ये याची ने आण चालू असते आणि ती ने आण करताना त्याला लागणारी सपोर्टिंग जी इंटरनल डॉक्युमेंट आहेत तीही त्याच्याबरोबर असतात.
आता हे सगळं असताना केवळ एक आचारसंहितेमध्ये काहीतरी सांगितलं आहे म्हणजे ते चुकीचं आहे असंही माझं म्हणणं नाही, ते बरोबर आहे. ते पोलीस पोलिसांचं काम करतात किंवा भरारी पथकं भरारी पथकांचं काम करतात, त्यांना व्यापारातल्या कन्सेप्ट आणि टर्म्सचं तेवढं ज्ञान नसतं जेवढं असायला पाहिजे आणि ते अपेक्षितही नाही त्यांच्याकडे, कारण त्यांचे व्यवसाय निर्णय असतात, ते शिक्षक असतात, सरकारी नोकर असतात, त्यांना या सगळ्या गोष्टी माहीत असणं अपेक्षितही नाही. पण आपण आचारसंहितेमध्येच काहीतरी जर सुधारणा केल्या आणि त्याच्यातल्या डॉक्युमेंटेशनच्या हायरार्कीमध्ये सुधारणा केल्या आणि या वस्तूंचं क्लिअरन्स पटापट केलं तर व्यापाऱ्यांना जो नाहक त्रास होतो आहे आज तो होणार नाही. उगाचच सांगायचं 80 कोटीची चांदी पकडली, 6 कोटीची चांदी पकडली, 6,000 किलो चांदी पकडली. अरे जेव्हा ते सिक्वेल, BVG किंवा ब्रिंक्ससारख्या लॉजिस्टिक सर्व्हिसेस असतात त्यांच्या गाड्या उघडल्या तर त्याच्यामध्ये मौल्यवान धातू कॅश हेच मिळणार आहे, कारण त्याच्याच करता त्या लॉजिस्टिक सर्व्हिसेस आहेत. असं काहीतरी दाखवलं जातं की कुठला तरी टेम्पो चालला होता, ट्रक चालला होता, त्याला अडवलं आणि त्याच्यातून निघालं आणि बातमी अशीच केली जाते, रस्त्याने जाणाऱ्या एका टेम्पोला हटकले असता त्याच्यामध्ये 6,000 किलो चांदी मिळाली. अरे तो टेम्पो आहे का? त्याच्या बाहेर त्या कंपनीचं नाव लिहिलं आहे, ते नाव सांगा, ते नाव सांगायची पण आपण तसदी घेत नाही, नुसतं लगेच कॅमेरे सरसवून त्या आतले वस्तू दाखवायला सुरुवात करतो. हे कुठेतरी व्यापाऱ्यांचं आणि त्यांच्या सत्यतेचं आणि त्यांच्या चोखपणाचे कुठेतरी अवमान होतो आहे, कारण की आपण जेव्हा ऑर्गनाइज सेक्टरमध्ये व्यापार करतो आहे तेव्हा जास्तीत जास्त नियम पाळून व्यापार करायचा प्रयत्न करतो आहे आणि असं नियम पाळून व्यापार करण्याचा प्रयत्न करण्यातच जर आपल्याला काहीतरी अडचण येत असेल तर ते चुकीचं आहे. आता बरेच जण म्हणतात QR code generate करून त्या गाड्या निघाल्या तर अवघड नाही, तर ते कॅश करता QR code ही कन्सेप्ट काढलेली आहे, मौल्यवान धातू वगैरे नेता आणण्याकरता नाही, कारण की त्या गाडीला जागेवर जाईपर्यंत माहितीच नसतं की तो समोरचा व्यापारी तिला कोरिअरचं किती साईजचं पार्सल देणार आहे. आता हे सगळं माहिती असल्याशिवाय तो कुठल्याच प्रकारे चलन करू शकणार नाही. मग तो QR code कसे जनरेट करणार? तो काय प्रत्येक व्यापाऱ्याला विचारणार तुम्ही किती किती देताय आणि मग कलेक्टर कचेरीत जाणार, आणि हे सगळं करायला तेवढी यंत्रणा उपलब्ध आहे का? ते समजा सकाळपासून लाईनीत लागले तर त्यांना 2-2 दिवस एक एक QR code मिळवायला जाईल, हे सगळं शक्य नाही आहे. त्यामुळे त्याला कुठेतरी वास्तव स्वरूप आणणं गरजेचं आहे, प्रॅक्टिकल व्ह्यू त्याच्यामध्ये आणणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मीडियानी अतिरंजित बातम्या करू नये याच्या, कारण की त्यांनी व्यापाऱ्यांना फार दुखावले जात आहेत व्यापारी, की जे सचोटीने व्यापार करतायत त्यांचं माल त्याच्यामध्ये असतो, त्यांची लगेच नावं लोकं सांगायला लागतात, अमुक एका ठिकाणी प्रतिशय मोठ्या सराफाचे सामान पकडले. मध्यंतरी तर कराडची एक बातमी चालवली होती, तस्करीचं सोनं असायची शक्यता. अरे काय तुम्ही विचार करा, जर एवढे लॉजिस्टिक आणि ई इन्व्हॉइस आणि सगळे डॉक्युमेंटेशन करून तस्करीचं सोनं कोणी पाठवेल का, चोरीचं सोनं कोणी पाठवेल का? स्वतःच्या गाडीतून घेऊन जाईल ना. त्यामुळे याचंच कुठेतरी थांबणं गरजेचं आहे आणि त्याच्यात वास्तविक विचार मांडलं जाणं गरजेचं आहे. नाहकपणे व्यापाऱ्यांना नाडलं जायला नको. त्यांचा 4 दिवस 5 दिवस माल थांबून राहिला तर 1 किलो सोन्याच्या मागे जवळपास 15,000 ते 16,000 रुपये व्याजाचं रोजचं नुकसान होत असतं. हे नुकसान व्यापारी सहन नाही करू शकत केवळ काहीतरी अज्ञानापोटी.
सर्वांनी सर्वांचे अधिकार आहेत, सर्वांनी सर्वांची कर्तव्यही बजावणं गरजेचं आहे. माझं अजिबात पोलीस दलाची किंवा भरारी पथकावरती ऑब्जेक्शन नाही. त्यांना मिळणारी माहिती जी आहे त्याप्रमाणेच ते काम करतायत. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटही वेळोवेळी चेक करून वेळेत सोडते, पण त्यांच्यावरतीच लोड इतका येतो की त्यांना एक एक गाडी क्लिअर करायला 2-2, 3-3 दिवस जाऊ शकतात. तर या सगळ्या प्रोसेसमधून जाताना ईज ऑफ डुईंग बिझनेसचं जे आपण ट्रम्पेट गेले 10 वर्ष वाजवतो आहे, त्याचा खरोखरचा सत्यात म्हणजे काय म्हणायचं, आपल्याला अनुभव येईल अशा प्रकारे सर्व व्यवस्था चालणं गरजेचं आहे. धन्यवाद.